नावं ठेवतात त्यांच्यासाठी एक खास आम्ही त्यातूनही विनंती केली बापूंना पण अडचणीचे म्हणजे मध्ये अडचण असताना बापूंना इथं बोलवून घेतलं टू व्हीलर वर आणि बापूंच्या आम्ही लक्षात आणून दिलेलं आहे की आपण मोठ्या मनानं बैल मालकांना चार चार हजार रुपये गट पासवीचे त्यांना देतो म्हणलं होतं तर हे पैसे सोडून ते चार हजार ऍड करून सोळा सोळा हजार, हजार माझ्या बैल मालकांना द्या आणि बापूंनी त्यावर सगळ्यात आभार मानावेत तर ते बापूंचे बापू म्हणले पहिले आनंदित होऊन गेला पाहिजे त्यासाठी त्यांनीही सांगितलं बिंदास तुम्ही चार चार हजार रुपये ते वर्षी अजून बैल मालकांना द्या आणि सोळा सोळा हजार रुपये प्रत्येक बैलमालकाला मनोज